यांचा सत्कार श्री महादेव बिरादार यांना विनंती करतो की आपण त्यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करायचा आहे.
तहसीलदार साहेब.
यानंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आपल्या धनेगाव नगरीचे सरपंच पती श्री हरिभाऊ परीट यांचा सत्कार करण्यासाठी मी धनेगावचे सरपंच श्री हरिभाऊ परीट यांचा सत्कार करण्यासाठी मी दयानंदजी खाडे यांना विनंती करतो की आपण हरिभाऊचा सत्कार करायचा आहे. यानंतर आपल्या धनेगावचे पोलीस पाटील श्री बंकटजी बोयने यांचा सत्कार करण्यासाठी मी विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक श्री खंडेराव राठोड यांना विनंती करतो की आपण पोलीस पाटील यांचा सत्कार करायचा आहे.
साधा मोबाईल असला काही करत नाही.
हॅलो.
पोरं लय मनावर घेतलं.
यानंतर आपल्या धनेगाव नगरीतील धनेगाव तांडा येथे कार्यरत आपली सेवा बजावून सेवानिवृत्त झालेले श्री यादव BC sir यांचाही यथोचित सत्कार सेवानिवृत्तबद्दल या ठिकाणी करण्यात येणार आहे. कृपया जाधव सरांना विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचं आहे. आपलाही यथोचित सन्मान या ठिकाणी होणार आहे.
सेवानिवृत्त मुख्याध्यापक शिक्षक श्री जाधव बीसी सर यांचा सेवानिवृत्तीबद्दल आज या कार्यक्रमाच्या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमाचे आयोजक श्री धनेगावचे माजी सरपंच श्री रवींद्र कुमारजी पाटील साहेब यांना विनंती करतो की आपण जाधव सरांचा यथोचित सन्मान सत्कार करायचा आहे.
ए, बस खाली.
ए, छडी घेऊ द्या का रे? हा? बसणार नाही का? मारले ते कोणी का?
तेव्हा ते.
हॅलो, या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित एबी न्यूज याचे पत्रकार असलमजी जारेकर, लातूर यांचाही यथोचित सन्मान या ठिकाणी होणार आहे.
त्यांना सांगा, आपला त्यांना सांगा, त्यांना.
यांचा सत्कार करण्यासाठी मी श्री
त्यांना सांगा, सांगा रे भाई, नका ती कसं आहे, आपण पत्रकार आहे.
या कार्यक्रमासाठी म्हणून श्री दगडूअण्णा सोळंके यांचं आगमन या कार्यक्रमासाठी झालेलं आहे. निलंगा विधानसभा प्रमुख तसेच चेअरमन खादी ग्रामोद्योग व भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक श्री दगडूअण्णा सोळंके यांचं आगमन या कार्यक्रमासाठी झालेलं आहे. त्यांचं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी मी करतो.
या कार्यक्रमासाठी उपस्थित श्री दगडूअण्णा सोळंके यांचा यथोचित सत्कार सन्मान कार्यक्रमाचे आयोजक धनेगावचे माजी सरपंच श्री कुमारजी पाटील यांना विनंती करतो की आपण भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते व तसेच निलंगा विधानसभा प्रमुख व चेअरमन खादी ग्रामोद्योग यांचा यथोचित सत्कार सन्मान या ठिकाणी करावा. आलेल्या सर्व मान्यवरांचं, गावातील सर्व ज्येष्ठ नागरिकांचं, युवा सहकार लोकनेते, लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार, सर्वांचे लाडके माननीय संभाजीभैया पाटील निलंगेकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आजचा हा कार्यक्रम आयोजित. या कार्यक्रम धनेगाव येथील श्री महादेव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथील सर्व गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार समारंभ व तसेच गावातील तिन्ही जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना शालेय साहित्य वाटप असा कार्यक्रम आजचा आयोजित करण्यात आलेला आहे. यानंतर या कार्यक्रमासाठी पत्रकार म्हणून उपस्थित एबी न्यूज मराठीचे पत्रकार श्री असलमजी झारेकर, लातूर यांचा यथोचित सत्कार सन्मान या ठिकाणी होणार आहे.
त्याला सांगा हो आपलं.
यांचा सत्कार करण्यासाठी मी विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक श्री बजरंगजी खारे यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करायचा आहे.
हा.
यानंतर लोकनायक न्यूजचे पत्रकार श्री रमेशजी शिंदे
काय?
यांचा सत्कार करण्यासाठी मी श्री अजिंक्य अनिल बिरादार यांना विनंती करतो की आपण लोकनायक न्यूजचे पत्रकार रमेशजी शिंदे यांचा यथोचित सन्मान सत्कार करायचा आहे. अजिंक्य अनिल बिरादार यांना विनंती करतो की आपण समोर येणार.
त्यानंतर श्री रमेशजी शिंदे यांचाही यथोचित सन्मान सत्कार श्री अजिंक्य अनिल बिरादार यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करायचा आहे.
बांधा हो. अरे बांधा कोणाला तरी करा, काय तसं काय.
यानंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित लोकतंत्र न्यूज चॅनलचे पत्रकार श्री नयनजी खतीब, राहणार निलंगा यांचा सत्कार करण्यासाठी मी श्री ज्ञानोबा गोपीनाथ बिरादार यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करायचा आहे. लोकतंत्र न्यूजचे पत्रकार श्री नयनजी खतीब यांचा सत्कार करण्यासाठी मी ज्ञानोबा गोपीनाथ बिरादार यांना विनंती करतो. यानंतर लातूर रत्नचे संपादक रविकिरण सूर्यवंशी, राहणार निलंगा यांचाही या ठिकाणी यथोचित सन्मान सत्कार करण्यासाठी मी श्री वसंतजी पाटील यांना विनंती करतो की आपण लातूर रत्नाचे संपादक श्री रविकिरण सूर्यवंशी यांचा यथोचित सन्मान सत्कार या ठिकाणी करायचा आहे.
या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित पत्रकार शकील मनियार, राहणार देवणी, यांचा सत्कार करण्यासाठी मी
असलं भय येत नाही हो तेवढं. आता फेटा बांधलेला आहे म्हणून काढलं ते. आता काय काढायचं आहे फेटा? काय होतं, रमेशने काढले नाही, आता काढलं.
यानंतर
लय गरम होईल, गरम लय होईल, दुसरं काही नाही. आता तुम्ही पालकावर डबल रोल आहे तुमचा, राहू द्या. आता ते सत्काराला जायला लागते तुम्हाला. पालकाला बोलू दे, पालकाला बोलू दे. हा, उगाच थांबा तर, वाट तर बघा काय करतो.
या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजक श्री कुमारजी पाटील यांचा यथोचित सन्मान सत्कार या ठिकाणी नागेशजी बिरादार जवळकर यांच्या वतीने होत आहे. व तसेच
नागेश बिरादार मिळाला.
यानंतर नागेशजी बिरादार यांच्या वतीने आपल्या श्री महादेव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्री रामलिंग जुंबळे सर यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. यानंतर
वाढायला लागला.
यानंतर विद्यार्थी विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा, प्रोत्साहनपर बक्षीस चं आयोजन या ठिकाणी कुमारजी पाटील यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मी ज्या विद्यार्थ्यांची नावं घेईन त्या विद्यार्थ्यांनी स्टेजच्या समोर जायचं आहे. आपल्या महादेव विद्यालयामध्ये 12वीमध्ये विज्ञान शाखेतून सायन्समधून उत्तीर्ण तांबोळी यासर अराफत, उगले आदिती, पठाण आदिल या विद्यार्थ्यांना विनंती करतो की आपण स्टेजच्या समोर जायचं आहे. सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा यथोचित सन्मान सत्कार या ठिकाणी करायचा आहे. खरं तर पंचक्रोशीतील व आजूबाजूच्या सर्व खेड्यापाड्यातील नामांकित यानंतर 12वीमध्ये NEET नीट या परीक्षेमध्ये सर्वोत्कृष्ट बिरादार विशाखा मन्मथ, जिलमेवाड संगमेश्वर, शेटे आदर्श या सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय चांगले मार्क घेऊन उत्तीर्ण झाल्याबद्दल या ठिकाणी त्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. यानंतर आपल्या श्री महादेव विद्यालयाचे 10वीमधील गुणवंत विद्यार्थी देवने गायत्री उमाकांत, सूर्यवंशी महेश चंद्रकांत, मंठाळे निकिता विलास, काचे स्वप्ना वीरभद्र, शेख अलमहेज मशिकूर, धडे ज्योती कोंडीराम, सागावे सृष्टी, केसाळे वैष्णवी, जाधव ज्ञानेश्वर गोविंद, बंडगर विद्या दिनकर या सर्व गुणवंत विद्यार्थिनींना विनंती करतो की आपण स्टेज समोर जायचं आहे. आपला सन्मान, सत्कार व प्रोत्साहनपर बक्षीस या ठिकाणी स्वीकारायचं आहे. जर पालक कोणी सोबत आले असतील तर पालकांना विनंती आहे की आपण स्टेजच्या समोर यायचं आहे. आपल्या विद्यार्थ्यांसमोर आपला यथोचित सत्कार सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. यानंतर श्री महादेव विद्यालयाचे 12वी आर्टचे गुणवंत विद्यार्थी पवार गंडू, पवार दुर्गेश्वरी, बनसोडे आरती गोविंद यांना विनंती.
पंचक्रोशी म्हणता येणार नाही, जिल्ह्यातील म्हणता येणार नाही, महाराष्ट्रातील अव्वल, प्रत्येक ठिकाणी आपल्या यशाचं नामांकन घडवून आपले श्री महादेव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सर्वोत्कृष्ट, सर्व गुण असे विद्यार्थी.